Lok Sabha निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराविषयी स्वतः अजित पवार यांनी आक्षेप घेतल्यानंतरही अजितदादा पवार गटाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या की भाजपच्या याविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी मी कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही संघटनेचा हा विषय नसून माझं काम अविरतपणे सुरू असून मी कुठल्याही पक्षामध्ये नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये मी माननीय अजित पवार, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवली असं सांगत पुन्हा एकदा संभ्रम निर्माण केला आहे. भाजप ठिकठिकाणी अजितदादा पवार यांना निदर्शनं करत असताना केवळ हा उमेदवार भाजपनेच त्यांच्यावर लादला होता का, असाही प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
काय वाटतं आपल्याला?
नाही, मी तुम्ही जर आधी पण बघितलं तर मी कुठल्या बॅनरच्या ह्याच्याखाली मी रोज तशी पण गावं करते आणि तसं पण आत्ता माझा मंगळागौर कार्यक्रम झाला. परवाला आम्ही घरत गणपती नावाचा पिक्चर दाखवला. सगळ्या बायकांना तीन दिवस तीन शो मोफत केलेले होते. काल तेरमध्ये मंगळागौरचा कार्यक्रम मोठा झाला. आता आमची सगळ्या बायकांची प्रत्येक गटाला एक बस, साठ बायका अशी तुळजापूरचे दहा गट आणि उस्मानाबादचे गट असं मिळून आमच्या एक चोवीस बायका दोन दिवस आम्ही नाशिकला ट्रिप लेतो ज्योतिर्लिंगला. माझं काम अगोदर पण चालू होतं खासदारकीचं तिकीट निघायच्या आधी आणि नंतर पण मी महायुतीची उमेदवार म्हणून खासदार म्हणून निवडून निवडणुकीला उभे होते आणि अजूनही मी आहे महायुतीचीच घटक आहे आणि माझं काम चालू आहे. म्हणजे आज हा जो सरकारचा निर्णय झाला याच्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्या तिघा पक्षांचा तिघा नेत्यांचे आम्ही बहिणी आभार मानतोय. त्यामुळे हा एकत्रित कार्यक्रम आहे आणि त्या सगळ्या कार्यक्रमात मी इन्व्हॉल्ड आहे. असं पक्षाचं कुठलं काही कार्यक्रमात मी अगोदर पण असं कुठल्याही पक्षात असताना इन्व्हॉल्ड नव्हते किंवा मी पूर्वी राणादादा राष्ट्रवादीत असताना पण मी कुठल्या पार्टीच्या कार्यक्रमांना वगैरे असं खाली स्टेजवर बसून करत होतो, पण माझं माझं गाव काम चालू होतं. आणि लाडकी बहिणीचं योजना एक तारखेला रिलीज झाल्यापासून तीन तारखेला आम्ही रोज दोन गावं घेऊन महिलांच्या बैठका घेते की फॉर्म भरलेत का नाही आणि एकसुद्धा भाऊ बहीण आपली म्हणजे बाई वंचित महिला वंचित राहू नये. मोठ्या मोठ्या गावांमध्ये तेरसारख्या बेंबळीसारख्या प्रत्येक वॉर्डात मीटिंग घेतलेली आहे. हे याच्यासाठी की फॉर्म भरले जावे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, उस्मानाबाद ह्या तुळजापूर तालुक्यात एक नंबरला आहे आणि धाराशिव तालुका दोन नंबरला आहे. फॉर्म पैसे पडण्यात, फॉर्म भरून घेण्यात. हे आम्ही कार्यकर्त्यांची पण मी मीटिंग लावली सगळ्या बूथ प्रमुखांची आणि फॉर्म भरून घ्यायला लावले. हा काम चालू आहे, फक्त त्याला कुठला असा हे नाही आहे, तसं काही नाही आहे.